जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर आपण श्री सद्गुरू चरित्र अध्यायातील दोन ओव्या घ्यायच्या आहे. काही माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये पण मी अध्याय टाकलेले आहे आणि काही लाँग व्हिडिओमध्ये पण. तर दोन्हीही बघितले तर तुम्हाला सगळे व्हिडिओ इथंच भेटतील ह्या चॅनलवर. तर चला वाचायला सुरुवात करूया. तर दोन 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 ओव्या घेते आता मी आणि तिथं पण काही टाकलेलं आहे. नवीन आपला अध्याय चालू झालेला आहे श्री सद्गुरू चरित्रातील. खूप छान असा सुंदर मस्त आहे, मराठी एकदम सरळ भाषेमध्ये, जास्त संस्कृत नाही. तर चला वाचायला घेऊया स्वारींची आज्ञा घेऊन. कळले की या क्षेत्राचा प्रभावच असा आहे. पान क्रमांक 8 आहे, ठीक आहे. आणि बाकीचे सगळे स्टार्टिंगपासून लाईव्ह स्ट्रीममध्ये आहेत टाकलेले. तर असा आहे की कुणीही अस्थिर बेचैन मनुष्य या ठिकाणी आला की त्याला स्थैर्य प्राप्त होते, है ना, स्थिरता येते. कुठलाही मनुष्याला म्हणजे खूप म्हणजे त्याला प्रॉब्लेम आहे, त्याचं मन अस्वस्थ आहे, बेचैन आहे, जे पण आहे, आणि तो काय एकदा आपल्या सद्गुरूंच्या बैठकीमध्ये जॉईन झाला तर त्याचं मन कसं होणार आहे, स्थिर. नंतर काम झाल्यानंतर नारद द्वारकेच्या बाहेर पडला तेव्हा पुन्हा तो मूळ पदावर, आपल्या नारद मुनींची आता ह्या कथा चालू आहे. मागील जर दोन ओव्या तुम्ही ऐकलं ना मग तुम्हाला कळेल, ठीक आहे. तर मूळ पदावर आला म्हणजे अद्वैत दृष्टीने पाहता द्वारका व गोकर्ण क्षेत्र वेगळे नाहीत, है ना. आता गोकर्ण क्षेत्र कुठले? गो म्हणजे भगवत वचनाचे कर्ण म्हणजे त्याचे श्रवण, क्षेत्र म्हणजे आपला हा देह, है ना, म्हणजे भगवंत वचनाचे आध्यात्मिक निरूपणाचे श्रवण करणारा दास हेच गोकर्ण क्षेत्र आहे. व त्यामध्ये उपासनेचा महिमा वर्णन केला आहे. 8व्या अध्यायात माता पुत्रास जीव देण्याची पाळी आणली त्या शनिदोषाची कथा आहे. म्हणजे अज्ञानामुळे मनुष्याची काय अवस्था होते याचा हा संकेत आहे. वस्तुस्थितीचा विसर झाल्याने अशा अनेक कल्पना, कामना, भावना, इच्छा, आशंका पाठी मनुष्य लागतो आणि दिशाहीन होतो, भरकटतो. म्हणजेच परमेश्वराने दिलेल्या बुद्धिशक्तीचा, विक्रमी सामर्थ्याचा अज्ञानामुळे व्यय करतो. आत्मविश्वास डळमळीत होतो, नैराश्य येते. याचा अर्थ अज्ञान हे जन्मतः मनुष्याच्या सोबत आहे. अज्ञानातून सुटका होण्यासाठी ज्ञानबोध हवा, जाणीव विवेक हवा. आठवा म्हणजे काय? आठवे मृत्यूस्थान जडत्व देहबुद्धी हाच आठवा अध्याय. मग अशा स्थितीत कोण सुखी समाधानी होईल हो, है ना. अज्ञान घालविणारा श्री सद्गुरू भेटला तर. तर बघा पान क्रमांक 8 झाले आणि 9 पण चालला आहे आपला. तर ही आपली उपासनेतील एक भाग आहे, है ना. 7 भागाच्या उपासनेतील 2 ओव्या आपल्याला सकाळ संध्याकाळ 2-2 ओव्या.
आता मी लाईव्ह स्ट्रीममध्ये पण टाकलेले आहेत, ते तुम्ही हे करा. काही व्हिडिओमध्ये 4 ओव्या एकत्र केले आहेत, कधी 5, होईन तसं वेळेत जमन तसं पटपट घेते मी, कारण रोजचे रोज लाईव्ह करणं, व्हिडिओ टाकणं होत नाही. तर नवव्या अध्यायात रजकाला वर दिला आहे. कधीही बघा आपला शब्द चुकला ना परत परत वाचायचा, पण चुकीचा शब्दच वाचून पुढं जायचं नाही. ठीक आहे, काही होत नाही. हा रजक म्हणजे आपले जिवंत प्रतीक. स्वतःचे कपडे धुवायचे सोडून दुसऱ्याचे कपडे धुण्यासाठी गोळा केले, याचाच अर्थ आपले दोष जावे, कलंक शालन म्हणून हा धडपडला नाही. जगाच्या उठाठेवी करीत बसला, लोकांचा द्वेष मत्सर करीत राहिला. पण श्री सद्गुरू दर्शन झाल्याने निदान पुढे तरी उपासना करून यातून सुटशील असा वर त्याने या जन्मीच प्राप्त करून घेतला. दहाव्यामध्ये तस्करवध व ब्राह्मणाला जीवदान अशी कथा आहे. यातील अद्वैत बोध असा आपल्या दश इंद्रियाचा ताबा तस्करांनी घेतला होता. हे चोर म्हणजेच अभिमानाने उठे मत्सर, मत्सर ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार, प्रबळे बळी ऐसा अंतरी नासला. बघा तुम्हाला सांगते, आपल्याला ह्या नवव्या अध्यायामध्ये स्टार्टिंगलाच सांगितलेलं आहे, दुसऱ्याचं धुणं धुवत बसायचं नाही, आपण आपलंच काम करायचं आहे. दुसऱ्याच्या लाईफमध्ये काय चाललं आहे, दुसऱ्यांच्या घरामध्ये काय चाललं आहे हे करायचं नाही. आपण आपल्याच म्हणजे आपलंच बघायचं, आपण उपासनेत राहायचं आहे याचा अर्थ, आणि काही विचार करायचा नाही दुसऱ्याचा, आपलं आपलंच बघायचं बस. यात्रा करीत असता कपटरूपाने ब्राह्मणासोबत होते. त्यांनी संधी पाहून ब्राह्मणाला मारून द्रव्य हरण केले, म्हणजे आयुष्यभराची पुण्याई कुकर्मात संपली है ना. त्याने संधी पाहून ब्राह्मणाला मारून द्रव्य हरण केले, म्हणजे आयुष्यभराची पुण्याई कुकर्मात संपली. जिवंत असून प्रेतवंत अवस्था केली. तेव्हा श्री सद्गुरू प्रकट होऊन त्याने तस्करांना मारले आणि त्यातलाच एक चोर जिवंत ठेवून ब्राह्मणाला जिवंत केले, जागे केले है ना, सावध केले, म्हणजे कर्तव्याचे स्मरण देऊन उपासनेत आणले. 11व्या अध्यायात श्रीपाद अवतार गुरु परंपरा. आता हे आपलं नवीन स्टार्ट झाले ना हे श्री सद्गुरू चरित्र, तर ह्याच्यामध्ये पूर्ण अध्यायामध्ये शेवटपर्यंत काय काय आहे हे स्टार्टिंगला आता आपला हा अध्याय चालू झालेला आहे आणि या सगळ्या अध्यायांमध्ये काय काय आहेत, कशाची रचना आहे, सगळी माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे. 11व्या अध्याय श्रीपाद अवतार गुरु परंपरेचा असा आहे. त्यात म्हटले आहे की बाळ 1 वर्षाचे झाले तरी ते मूक होते. मौजी बंधन होतात. ते वेद बोलू लागले व त्याने स्पर्श करताच लोखंडाचे 52 कशी सुवर्ण झाले. आता लौकिक दृष्टीने हा चमत्कार वाटेल, पण हा चमत्कार नसून यात ईश्वराचा गूढ संकेत सूत्र दडले आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्या दोन ओव्या झालेल्या आहेत आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करायचा प्रयत्न करायचा आहे आणि उपासना करून घ्यायची, श्रवण करून घ्यायचं आहे. ठीक आहे. उपासनेचा खूप मोठा श्रेय आहे. स्मरण करा, उपासना करा. तर हा व्हिडिओ इथंच एंड करते.